रात्री त्या पोलीस ठाण्यात कशासाठी गेले? इतरांच्या वेळी देखील तुम्ही असेच जातात का? आणि प्रकरणाची माहिती फोनवर घेतली जाते अनेकदा अशा वेळी, यासाठी थेट ठाण्यात कोणासाठी आणि कशासाठी गेले होते? शेंगा खाऊन टरफलं लपवण्याचा हा प्रकार आहे.
पोलिसांवर दबाव टाकला गेला.
हे पहा, शेंगा सकट टरफलं खाणाऱ्यांना असं बोलण्याचा अधिकार नाही. मुद्दा हा आहे की लोकप्रतिनिधीचं त्याच्या मतदारसंघामध्ये जर एखादा अपघात झाला, त्याची माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी धाव घेणं हे उलट सकारात्मकतेनं घेतलं पाहिजे. आता तो ॲक्सिडेंट करणारा एका बड्या बापाचा पैसेवाल्याचा मुलगा होता, त्यांनी जो निर्घृणपणे एक प्रकारे दारू पिऊन गाडी चालवली, याच्या संदर्भात त्या संबंधित लोकप्रतिनिधीला माहीत असण्याचं काही कारण आहे का? आपल्याला सर्वांना सुद्धा मीडियामधून ही सगळी माहिती मिळाली. ताबडतोब उलट आणि आमचे आमदार जे आहेत सुनील टिंगरे हे ताबडतोब त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले. उलट त्याच्याकरता त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी असं काही सांगितलं का की संबंधित त्या आरोपीला मदत करा? त्यांनी काही न्यायाधीशांना जाऊन सांगितलं का की याला लगेचच जामीन देऊन टाका? त्यामुळं आरोप करताना विचारपूर्वक केला पाहिजे. पोलिसांनी जी काही कलमं लावली या विषयाच्या संदर्भात जी सर्वात कठोरात कठोर कलमं जी आहेत ती आपल्या मीडियामध्ये बातमी समजण्याच्या अगोदर ती कलमं लावली गेली होती. उलट न्यायालयानं जे बाल हक्क न्यायालयानं जो काही जामीन दिला आणि जे हास्यास्पद स्वरूपाच्या ज्या काही अटीशर्ती घातल्या त्याच्या संदर्भात रिव्हिजन ॲप्लिकेशनसुद्धा राज्य सरकारच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं त्या ठिकाणी दाखल केलं जात आहे. त्याच्या मुलाच्या पालकांना देखील अरेस्ट करण्यात आलेली आहे, शोधून काढलं त्यांना 2 दिवसात. त्यामुळं ॲक्सिडेंट एखादा झालेला जो आहे ती दुर्दैवी घटना आहे. निश्चितपणे या बाबतीमध्ये Maharashtra तली नव्हे संपूर्ण देशातली जनता संवेदनशील आहे. गरीब असो अगर श्रीमंत असो त्याला एकसारखा न्याय मिळाला पाहिजे, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.
पुणे पोलिसांनी पुणे
असाच आरोप आहे तर विरोधी पक्षनेते वडेट्टीवार देखील करतायत. ते म्हणतायत की आरोपीला फायदा पोहोचवण्यासाठी पुणे पोलिसांनी तर तपासामध्ये मुद्दाम घोळ केलेला आहे. पहिल्या FIR मध्ये तर योग्य कलमे लावली गेली नाही, त्याचमुळे तर हा त्याला तर जामीन मिळाला आणि त्याला थोडी तटपुंजी अशी शिक्षा देऊन त्याला सोडण्यात आलं. हा वडेट्टीवार देखील आरोप करतायत.
एक लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये मायनर्स यांच्याकरता वेगळा कायदा आहे आणि त्याच्याकरता वेगळं न्यायालय देखील आहे. 18 वर्ष पूर्ण नसलेल्या जे कोणी असतात, मुलगा असो मुलगी असो, त्यांना आपण बाल हक्क न्यायालयामध्ये ज्यावेळेला ते एखादा अपराध करतात किंवा त्यांच्या हातून एखादा अपराध घडतो, गुन्हा घडतो, त्यावेळेला त्या न्यायालयाच्या पुढं त्यांना उभं केलं जातं. अपराधाचं स्वरूप कितीही गंभीर असलं तरी तो बाल अपराधी म्हणून तो कन्सिडर आपल्या कायद्याच्या भाषेत केला जातो. दुर्दैवानं त्याचा फायदा या अशा गुन्हेगारांना मिळतो आणि यापूर्वी देखील अशा पद्धतीचा लहान वय असल्याचा फायदा काही अट्टल गुन्हेगारांना देखील झालेला आहे. त्यामुळं याच्या संदर्भामध्ये कायदेशीर पातळीवर त्याच्या कायद्यामध्ये संशोधन होण्याची सुद्धा आवश्यकता आहे, हे देखील या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि संबंधित जो मायनर आहे त्याला फक्त 4 महिने कमी होते 18 वर्ष पूर्ण व्हायला. त्यामुळं अशा जो काही ग्रे पिरियड आहे 6 महिन्यापेक्षा जर कमी जास्त असेल तर त्या ठिकाणी त्याला मायनर न समजता त्याला आपण ॲडल्ट समजून त्याच्यावरची कारवाई केली पाहिजे. याच्या बाबतीतला आमचा प्रस्ताव आहे, तशी मागणी देखील आहे.
पण पोलिसांनी तो तपास केलेला आहे, त्या तपासावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केली जातात आहे, घोळ घातला जातोय, पोलिसांची चौकशी केली जावी अशी समाज माध्यमांपासून ते वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांनी मागणी केली.
सर, एक
तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे?
आमची सुद्धा तीच मागणी आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठल्याही स्तरावर कुठल्याही पातळीवर जर पोलीस यंत्रणेकडून कुठलाही हलगर्जीपणा झाला असेल किंवा जाणीवपूर्वक आरोपीला मदत करण्याच्या करता खालच्या अधिकाऱ्यापासून खालच्या कर्मचाऱ्यापासून वरिष्ठ स्तरापर्यंत कुणी मदत जर केली असेल तर त्याला ताबडतोब तशा कर्मचाऱ्याला निलंबित केलं पाहिजे, त्याची पोलीस दलातून हकालपट्टी केली पाहिजे. ही देखील आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मागणी राहील. त्याच्या बाबतीमध्ये आवश्यकता असेल तर या प्रकरणाची वेगळ्यानं पोलिसांमधून कुणी या ठिकाणी त्या संबंधित आरोपीला मदत करण्याचा प्रयत्न केला का याची गृहमंत्र्यांनी चौकशी करता एक वेगळी समिती देखील त्या ठिकाणी नेमावी अशी आमची मागणी राहील.
अंबादास दानवेंनी स्पष्ट म्हटलेलं आहे की 304चा जो कलम लावण्यात आला असं म्हटलंय गृहमंत्र्यांनी आणि पोलीस आयुक्तांनी, मात्र प्रत्यक्षात 304 अ लावण्यात आलेलं आहे, ही फसवण्यात आलेलं आहे सगळं.
एक लक्षात घ्या, हा कायदेशीर क्लिष्टतेचा विषय आहे. 304 आणि 304 अ याच्या बाबतीमध्ये पुण्याच्या कमिशनरांनी व्यवस्थित प्रेस घेतलेली आहे. काल राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्या बाबतीमध्ये सविस्तर प्रेस घेऊन त्या बाबतीतली माहिती दिलेली आहे. आपल्याला हे सुद्धा माहीत आहे की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा दिल्लीमध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर संबंधित त्या ड्रायव्हरला देखील अशाच पद्धतीने एका दिवसात त्याला जामीन झालेला होता. त्यामुळे ह्या अपघात न्यायालय आणि या संदर्भातल्या काही गोष्टी ज्या आहेत ह्या आपण संशोधन करण्याची आवश्यकता आहे. माणसाचा जीव एखाद्यानं खून केला तर त्याला वेगळे कायदे आहेत आणि एखादा ॲक्सिडेंट मेला तर ॲक्सिडेंटमध्ये जर त्याच्यामध्ये एखादा मयत झाला तर त्याच्याकरता वेगळे कायदे आहेत आणि त्याच्यामुळं कायद्यातल्या पळवाटीचा फायदा जो आहे तो अशा अपराध्यांना मिळतो. तो मध्ये जर त्याच्यामध्ये एखादा मयत झाला तर त्याच्याकरता वेगळे कायदे आहेत आणि त्याच्यामुळं कायद्यातल्या पळवाटीचा फायदा जो आहे तो अशा अपराध्यांना मिळतो, तो मिळता कामा नये ही आमची भूमिका आहे.
आज काही प्रदेश कार्यालयामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार होते, ते या संदर्भात काही चर्चा झालेली आहे तुमची?
काल राहुल
उपमुख्यमंत्री अजितदादा सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचं मुंबईमध्ये असल्यानंतर मंत्रालयामध्ये त्यांच्या स्वतःच्या शासकीय निवासस्थानी आणि पार्टी कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांची कामं करण्याच्या दृष्टीने सर्वसामान्य नागरिकांचे जे काही कामं असतील ती मुंबईत जे आलेले असतात त्यांची कामं करण्याच्या करता जी प्रशासनातली जी कामं असतात त्याकरता म्हणून ते येत असतात, तो त्यांच्या नियमित कार्यक्रमाचा भाग आहे.
हिंदी में बताइए, जो हिट एंड रन मामला है, इसमें जो विरोधियों पक्षों का आरोप हो रहा है, क्या बताइए?
विरोधी पक्ष का काम ही है आरोप करना, लेकिन
फिरत असल्याचा दावा त्यांनी केला आणि सुरक्षेवरती बोट ठेवले.
एक लक्षात घ्या, जर असं काही कुठं आढळलं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी जो व्हिडिओ ट्वीट केलेला आहे, जो संशयित व्यक्ती आहे ताबडतोब त्याला ताब्यात घेतलं जाईल आणि त्या ठिकाणचं पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन ज्यांच्याकडे त्या संदर्भातल्या नियंत्रण आहे त्यांचे ते त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करतील आणि सुरक्षेच्या बाबतीमध्ये ज्यांच्याकडे जबाबदारी होती जर त्याच्यामध्ये काही हलगर्जीपणा कोणी केला असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यावर देखील कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, जो हिट एंड रन मामला है, इसमें जो वीडियो गेम उनका आरोप हो रहा है, क्या बताइए?
विरोधी पक्ष का काम ही है आरोप करना, लेकिन पुणे में जो दुर्दैवी स्वरूप की घटना जो घटी है उसके लिए जो गवर्नमेंट ने जो स्टेप्स ली है वो स्टेप्स में बाल हक न्यायालय जो है उसमें फिर से एक एप्लीकेशन वहाँ पे प्रस्तुत किया गया है कि जो पनिशमेंट बेल देने के तो बेल देते समय वहाँ के न्यायाधीश ने जो दी है, निबंध लिखो, ट्रैफिक कंट्रोल करो, ये जो है ये हास्यास्पद है, इसलिए वहाँ पे रिवीजन डाली गई है. और दूसरी बात, पेरेंट्स जो है उस अपराधी के पेरेंट्स को भी अरेस्ट कर लिया गया है और पूरी तरीके से इस मामले की जो है गंभीरता से जांच चालू है और अपराधी को कड़ी से कड़ी सज़ा होनी चाहिए, ये हमारी डिमांड है. दूसरी तरफ अगर पुलिस दल में कोई उस अपराधी या उसकी फैमिली को सहकार्य करने की भूमिका अगर किसने उस वक्त जो अगर की होगी तो उसकी भी एक जांच होनी चाहिए, ऐसी हमने मांग रखी है. तीसरी बात ये कही गई कि हमारे वहाँ के जो लोकल एमएलए है सुनील जी टिंगरे, वो उस वक्त वहाँ पे क्यों गए? उन्होंने ऐसा आरोप किया जा रहा है कि उन्होंने कुछ अपराधियों के लिए वो वहाँ पे गए, तो ये गलत है. वो वहाँ के लोकप्रतिनिधि है, हमें उसका स्वागत करना चाहिए कि तुरंत रात में एक्सीडेंट होने के बाद उनको जैसे ही पता चला तो वो घटनास्थल पे पहुँचे. तो कोई भी लोकप्रतिनिधि अगर कोई रास्ते पे भी एक्सीडेंट होता है तो हम अपनी गाड़ी साइड में रुका के हमारे एज नागरिक के तौर पे हमारा कर्तव्य होता है कि वो जहाँ भी अपघात हुआ है, एक्सीडेंट हुआ है, तो तुरंत उनको अस्पताल लेके जाने के लिए नागरिक के तौर पे हम उसमें हेल्प करना ये हमारा कर्तव्य है. वही कर्तव्य निभाने के लिए वहाँ के लोकल जो लोक प्रतिनिधि हैं जाते हैं तो उसका हमें स्वागत करना चाहिए.
चाइल्ड राइट कमीशन का फैसला 4:30 बजे आने वाला है, आप कैसे देखते हैं?
देखिए, रिवीजन एप्लीकेशन वहाँ पे डाल दिया गया है, पूरी तरह पे इस चीज़ की सब मीडिया में भी चर्चा है. जो न्याय हमें अपेक्षित है वो मिलने की हमें भी अपेक्षा है.
निलेश लंकेंनी एक.